आपण हजारो किलोमीटरचा प्रवास करून देवदर्शनासाठी जात असतो. लाखोंच्या गर्दीमधनं देवदर्शनासाठी आपण जात असतो. ही आपली झाली श्रद्धा, पण श्रद्धेसोबतच आपण आपलं आरोग्य देखील जपलं पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओ मार्फत आपण देवदर्शनाला जाताना आपण आपल्या आरोग्याची कशी काळजी घ्यावी आणि देवदर्शनाचे जो काही आपण ट्रिप प्लॅन करणार आहोत, यात्रा प्लॅन करणार आहोत, त्या अगोदर आपण कोणते लसीकरण घ्यावे आणि काय काळजी घ्यावी याविषयीच या व्हिडिओमधनं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी doctor Abhijit Kishor Pawar, Sai Shraddha hospital, Lasur station. Doctor Abhi's clinic या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रवासाला निघताना, देवदर्शनाला निघताना आपण कोणते लसीकरण घ्यावे आणि आपण काय काळजी नेमकी घेतली पाहिजे याविषयी चर्चा करणार. लसीकरण करणं का गरजेचं आहे बाहेर प्रवासाला निघताना? तर गर्दीमध्ये खोकला, सर्दी, ताप, पोटाचे विकार अगदी पटकन पसरत असतात. यात्रेमधलं जे पाणी आहे किंवा काही ठिकाणी अस्वच्छता असेल, हवामानामध्ये होणारे बदल असतील, यामुळे आपण लगेच कोणत्याही आजाराला बळी पडू शकतो. त्यामुळे आपली जी यात्रा, तीर्थयात्रा असते, ती यात्रा प्लॅन करण्याच्या अगोदर संपूर्ण आपण लसीकरण खूप गरजेचं आहे. तर आता जाणून घेऊयात आपण नेमक्या कोणत्या लस घेतल्या पाहिजे. कोविड जरी संपलेला असला तरी कोविडची बूस्टर डोस आपण घेतला पाहिजे. जर आपल्याला मधुमेह असेल, अस्थमा असेल, हृदयाशी रिलेटेड आजार असेल किंवा आपली रोगप्रतिकारशक्ती कमी असेल, कोविडचा बूस्टर डोस आपण घेतला पाहिजे. त्यानंतर फ्लू व्हॅक्सिन आहे. वर्षातून एकदा ही व्हॅक्सिन आपण घेतली पाहिजे. पण आपल्याला जर बाहेर जायचं आहे यात्रेसाठी तर त्यावेळेस आपण फ्लू व्हॅक्सिन सुद्धा घेतली पाहिजे. दरवर्षी अपडेट होणारी ही व्हॅक्सिन असते, तर अपडेटेड व्हॅक्सिन आपल्याला फ्लूची ती घ्यायची आहे. तर ती आपल्याला थंड प्रदेश, उष्ण प्रदेश, हवामानामध्ये जो बदल होतो थंड प्रदेशाचा, उष्ण प्रदेशाचा, तर त्या इम्बॅलन्समुळे आपल्याला जी सर्दी होते किंवा फ्लू होऊ शकतो ते रोखण्याचं काम ती करत असते. त्यानंतर टायफॉइड आहे. टायफॉइड हा मुख्यत्वे बाहेर जर आपण जाणार असाल तर ते होऊ शकतं, कारण की बाहेरचं दूषित अन्न पाणी जर आपण खाण्यात आलं तर त्यामधनच हा टायफॉइड पसरतो. टायफॉइडची जर आपण लस एकदा पोहोचवली तर 3 वर्षापर्यंत त्याचं संरक्षण आपल्याला मिळत. त्यानंतर कावीळ म्हणजेच हिपेटायटिस ए आणि हिपेटायटिस बी चं व्हॅक्सिनेशन घेणं खूप गरजेचं ठरतं. हिपेटायटिस ए अन्न पाणी, दूषित अन्न पाण्यामधून पसरते. हिपेटायटिस बी हा रक्तामधून किंवा त्या माणसाच्या पॉझिटिव्ह माणसाचा संपर्क आल्याने पसरतो. त्यामुळे ह्या दोन्हीही लस, त्याचं लसीकरण करून घेणं हेपॅटायटिस ए आणि बी चं खूप आवश्यक आहे. त्यानंतर टीडॅप म्हणजेच जी जुनी टिटॅनसची जी लस आहे ती घेणं गरजेचं ठरतं. आपण 10 वर्षानंतर याचा बूस्टर डोस सुद्धा घेऊ शकतो. आपल्याला जर कुठेही मार लागलाय प्रवासादरम्यान, जखम झाली, तर त्यावेळेस ते टीटीचं टीडॅप इंजेक्शन आपल्याला संरक्षण देतं. त्यानंतर मेनिंगोकोकल व्हॅक्सिनेशन. ही मेनिंगोकोकल व्हॅक्सिनेशन मुस्लिम धर्मीय जे सौदी अरेबियामध्ये दर्शनासाठी जात असतात, हज यात्रेसाठी जात असतात, तर त्यांनी घेणं गरजेचं आहे. म्हणजेच मॅन्डेटरी किंवा कंपल्सरी देखील आहे, घ्यायलाच पाहिजे त्यांनी. त्यानंतर लहान मुलांमध्ये त्यांचे जे काही पोलिओचा डोस असतो, measles, rubella, chicken pox, diphtheria इत्यादी डोस त्यांनी घेतले. तर हे जनरली हे व्हॅक्सिनेशन आपण केलं पाहिजे कुठेही प्रवासाला, देवदर्शनाला निघण्याच्या अगोदर. आता आपण बघूया की आपण नेमकी कोणती काळजी घ्यावी प्रवासाला बाहेर पडताना. तर सगळ्यात पहिलं आपण ही काळजी घ्यावी की आपण बाहेर निघताना व्यवस्थित मास्क लावावा, आपल्या हातामध्ये सॅनिटायझर असावे. त्यानंतर आपले एमर्जन्सी मेडिसिन किट असावं, पेन किलर्स असेल, त्यामध्ये तापेचे असेल, पोटदुखीचे ज्या काही एमर्जन्सी गोळ्या आहेत त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण त्या एमर्जन्सी किटमध्ये, त्या गोळ्याच्या किटमध्ये ठेवायला हव्यात. तेही आपण जर गेला तर आपल्याला शुद्ध फिल्टर पाणीच वापरायचं आहे, बाहेरचं पाणी प्यायचं नाही. बाहेरचं अन्न, बाहेरचं जे उघड्यावरती ठेवलेलं अन्न असेल, हॉटेलमधलं वडापाव वगैरे जे काही तत्सम पदार्थ असतील बाहेर उघड्यावर असेल तर त्याचं सेवन आपल्याला टाळायचं आहे. प्रवास करताना रात्र आपल्याला आराम करायचा, 7 ते 8 तास व्यवस्थित आराम करायचा. सतत आपल्याला हात धुवत राहायचे आहे. मास्क, हँडवॉश इतकी जरी आपण काळजी पाहिली आणि फिल्टर पाण्याचं सेवन केलं तर नक्कीच आपण आजारापासून दूर राहू शकतो. तर ह्या बेसिक काळजी ज्या आहेत तर त्या काळजी आपण घेतल्या. यामध्येच काही डायबिटीज असलेले, अस्थमा असलेले, हृदयाच्या रिलेटेड आजार असलेले लोक असतील तर म्हणजे त्यांच्या गोळ्या न विसरता त्याचे सेवन करायचे, न विसरता त्यांच्या बॅगमध्ये ते टाकायचे. तर ही काळजी आपण प्रवास करत असताना घेतला पाहिजे आणि हे सांगितलेलं जे लसीकरण शेड्यूल आहे त्यानुसार आपण गेलं पाहिजे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल Dr Abhi's clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.